हा सुधीर आहे आणि या नावाचा आमच्या वडिलांना विलक्षण अर्थ. मुद्दा सांगायचा हेतू असा की कॉलेजमधून आल्यानंतर त्यांच्याशी माझी चर्चा होत असत. ते पूर्णपणे कलावादी होते आणि त्यामुळे त्यांच्या विचारांचा प्रभाव माझ्यावर होता. पुढे माझ्या लक्षात असं आलं की फडक्यांचा कलावाद हा रंजनवाद आहे आणि आमचे वडील जे मला सांगत की रंजनवादी भूमिकर मांडत होते. एकीकडे वडिलांशी संवाद होता, दुसरीकडे मिलिंद कॉलेजमधल्या मराठी विभागातली बहुतेक सर्व टीकेची पुस्तकं मी वाचून टाकली. मी असं ठरवलं की बी ए होईपर्यंत या ग्रंथालयातलं एकूण एक समीक्षेचं पुस्तक आपण वाचायचं आणि हे जवळपास मी केलं. त्यामुळे मी एम एला गेलो तेव्हा मला अभ्यास करण्याची गरजच नाही, कारण ते जे काही शिक शिकवत असत ते सगळं मला ज्ञात होतं. म्हणून मी कलावादी होतो. माझा अगदी नेहमी एक साधा प्रश्न असतो की एखादी वस्तू माणूस जेव्हा बनवतो तेव्हा बनवत असताना त्याचे काही हेतू असतात. उदाहरणार्थ खुर्ची बनवणं, खुर्चीला दोन हात आहेत हे जसे कशा त्या हातांचा उपयोग काय? खुर्चीची पाठ किंचितशी कललेली असते का का कललेली असते? खुर्चीला चारच पाय का, तीन पाय का नाही? खुर्चीचा प्रत्येक भाग हा परस्परांशी निगडीत आहे. खुर्ची बसण्यास बसण्यासाठी वापरली जाते, पण असे पार्ट तिचे असतात की जे इतर कामासाठी वापरले जातात. उदाहरणार्थ स्त्रिया तांदळाचा डबा घेऊन ती खुर्चीवर नेऊन ठेवतात. खुर्चीचा कसाही वापर केला केला जातो. आणि माझ्यापुढे प्रश्न असा येतो की वाङ्मयाबद्दलच जीवन माझी तुमचं का घेतलं, इतर कलांच्या बाबतीत नाही. आम्ही आम्ही आमिर खानचं गाणं ऐकलं आणि त्यामुळे आमच्या जीवनात अमुक अमुक फरक पडला असं कोणी विधान करत नाही.
एखादं उत्तम चित्र पाहिलं गायतोंडे सारखं चित्रकार किंवा जे स्वित्झर्लंडमध्ये राहतात, तर त्यांच्याबद्दल असं कोणी म्हणत नाही की ते जीवनाला काही अर्थ नाही. म्हणून इतर कलांना जे लागू पडत नाही ते सगळं वाङ्मयावर करून टाकलं जातं. याचं कारण भाषा हे माध्यम असं आहे की जे आपण अनेक कारणासाठी वापरतो. तेव्हा भाषेची जी वापराच्या पाठीमागे इतर कारणं असतात, ती इतर कारणं वाङ्मयावर आपोआपच लादली जातात. भाषेतून उपदेश केला जातो, मग उपदेशपर कविता लिहायची. वर्णन केलं जातं, मग एखाद्या घटनेचं वर्णन पर कविता लिहावी. अशी प्रवृत्ती. परंतु भाषा या सगळ्या गोष्टी टाळून केवळ कलानंतर देणारी कलाकृती बनवते. ती बनली की नाही हे पाहणं समीक्षकांचं काम. मर्ढेकर फार हुशार होते. त्यांनी कवीनं काय लिहिलं पाहिजे कुठेही सांगितलं नाही. तुमचे जे अनुभव असतील त्या अनुभवांना अमुक एक प्रकारचा आकार दिला की ती कलाकृती. तुम्हाला सामाजिक काही विचार मांडायचा आहे ना, मग त्याला कलापूर्ण आकार द्या. सामाजिक विचार मांडण्याला मर्ढेकरांचा विरोध नाही. नुसतं मर्ढेकरांची कविता पाहिली तरी आपल्याला हे जाणवतं. हीच माझी भूमिका आहे की तुम्हाला येणारे जे अनुभव आहेत त्या अनुभवाचं कलारूप भाषेतून व्यक्त करणं. भाषेमध्ये ते सामर्थ्य असतं आणि ते वापरलं जातं. मी खूप समीक्षा लिहिली, म्हणजे जवळपास आतापर्यंत एकोणीस पुस्तकं लिहिली. माझा एक वाईट असा अनुभव की कोणीच पुस्तकं वाचत नाही. मग मला कधी कधी वाटतं की आपण कशा लिहायचं थोडासाठी नव्हतं. मग वाचतो की ठीक आहे, आज नाही उद्या वाचतो, उद्याची पिढी परवाची पिढी. पण मराठी वाचकाला एक सवय आहे, उत्तम साहित्यकृती जुनी असेल की ते कधी वाचत नाही. एक उदाहरण घेतो, आश्रम हरिणी नावाची वामन जोशी यांची अप्रतिम कादंबरी. लग्न करतात आणि तिघे मिळून एकत्र राहतात, अशा स्वरूपाची कादंबरी एकोणीसशे एकोणीस मध्ये प्रसिद्ध झाली. पण कोणी वाचत नाही. कीर्तनांसारखा लेखक कोणी वाचत नाही. एखादा लेखक मेला की तो वाङ्मयाच्या क्षेत्रातून कायमचा गेला. उदाहरण घ्यायचं म्हणजे आर सी प्रभू, चित्रम खानोलकर, कोणी वाचत नाही, कोणी उल्लेख सुद्धा करत नाही की हा एक मराठीतला मोठा असा कवी. इंग्लंडमध्ये पाहिलं तर कितीतरी तीन शतकं तरी झाली, शेक्सपियरची नाटकं सतत रंगभूमीवर वेगवेगळे दिग्दर्शक घेऊन येत येत असतात. वाङ्मय हे चिरंतन असतं, हे शेक्सपियर पुरतं खरं आहे, मराठी वाङ्मयापुरतं काही खरं नाही. लेखक गेला की त्याची पुस्तकं संपली असा मराठी वाचकाचा हेतू होतो, स्वरूप आहे. आणि याचं मला फार दुःख होतं. मराठीमध्ये उत्तम नाटक आहे, पण त्याचे पुन्हा प्रयोग कोणी लावित नाही. अगदी उदाहरण घ्यायचं, हलकं फुलकं प्रेमा तुझा रंगच प्रकार रंगभूमीवर येऊन गेलो एकदा, पुन्हा ते नाटक कोण पाहायला मिळालं नाही. लेखकांनी, दिग्दर्शकांनी चॅलेंज म्हणून काही गोष्टी केल्या पाहिजे त्या मराठीमध्ये लोकांनी, आणि हे समीक्षेला अधिक लागू पडतं. म्हणून मी त्याला माझी भूमिका मांडतो की मला मनापासून पसंत आहे. मी आमचे एक मित्र यांना नेहमी म्हणतो की एकोणीसशे पन्नास ते सत्तर या वीस वर्षात जे के बेडेकर यांची जी अवस्था होती ती आता माझी अवस्था आहे. जे के बेडेकर यांनी जी भूमिका मांडली ती सतत नाकारली गेली, सतत. आता जे के बेडेकर स्वीकारला जातो महाराष्ट्रामध्ये आणि मर्ढेकर, गंगाधर गाडगीळ वगैरे मंडळी नाकारली जातात. तेव्हा माझ्यासारखा माणूस लिहित राहील आणि कदाचित उद्या लोकांना असं वाटेल की रसाळांची ही समीक्षा एक महत्त्वाची. दुसरी गोष्ट, एक समीक्षा ही वाङ्मयाची असते, लेखकाची नाही. हे पथ्य मराठी समीक्षक पाळत नाही. एखादा लेखक आवडला नाही तर पुस्तकाच्या निमित्तानं त्याच्यावर जितक्या सभ्य शिव्या देता येतील तितक्या देऊन घ्यायचे. मी भालचंद्र नेमाड्यांच्या समीक्षेवर जे पुस्तक लिहिलं त्या नेमाडे या व्यक्तीच्या गुणदोषाचा कुठेही उल्लेख नाही. नेमाडे अमुक एक विधान करतात, ते विधान विसंगत कसं आहे, अतार्किक कसं आहे, याची मीमांसा केली. समीक्षकांना एक भान कायम ठेवलं पाहिजे. आणि मला आनंद वाटतो की असं भान चंद्रकांत पाटलांमध्ये आहे आणि म्हणून चंद्रकांत पाटील यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं त्याबद्दल मी आभार मानतो. आणि मला जे काही थोडंसं सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे, म्हणून मी या ठिकाणी थांबतो.